आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे महाराष्ट्र केसरीच्या आखाड्यातून. महाराष्ट्र केसरीच्या आखाड्यामध्ये एक वादाचा प्रसंग घडला, त्यानंतर पंच मात्र आक्रमक झालेले आहेत. पंचाला लाथ मारल्याचं प्रकरण हे चिघळलंय. शिवराज राक्षेवर कारवाई करा, जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आखाड्यावरून उठणार नाही अशी भूमिका या सर्व पंचांनी घेतली आहे. स्पर्धेतील पंचांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सर्व पंच या आखाड्यामध्ये त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. जोपर्यंत शिवराज राक्षे याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही, हलणार नाही अशी भूमिका या सर्व पंचांनी घेतली आहे. शिवराज राक्षे यानं ज्यावेळेस निकाल दिला गेला त्या निकालावरती आक्षेप घेत पंचाला लाथ मारली होती. त्यानंतर हे सर्व पंच आक्रमक झालेत. जोपर्यंत शिवराज राक्षे याच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आखाड्यातून उठणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी स्वप्नील जोडगे आपल्यासोबत जोडलेले आहेत. स्वप्नील, आवाज पोहोचतोय? स्वप्नील यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये. मात्र महाराष्ट्र केसरीच्या आखाड्यामध्ये पंच आक्रमक झालेले आहेत. जोपर्यंत शिवराज राक्षे याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही अशी भूमिका या सर्व पंचांनी घेतली आहे. शिवराज राक्षे याचा पराभव झाल्यानंतर शिवराज राक्षे हा आक्रमक झाला होता आणि त्यानं पंचांशी हुज्जत घालत एका पंचाला लाथ सुद्धा मारली होती. त्यानंतर हे प्रकरण चिघळलेलं आहे. पंच आक्रमक झालेले आहेत. शिवराज राक्षे याच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी या सर्व पंचांनी केली आहे. जोपर्यंत ही कारवाई होत नाही, गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही अशी भूमिका या सर्व पंचांनी घेतलेली आहे. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आणि आमदार संग्राम जगताप यांच्याशी चर्चा केल्याशिवाय हलणार नाही अशी सुद्धा भूमिका घेतली आहे. स्वप्नील, आवाज पोहोचतोय?
नक्कीच सर.
हा स्वप्नील, पंच सर्व आक्रमक झालेले आहेत. जोपर्यंत शिवराज राक्षे याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत हलणार नाही अशी भूमिका घेतली आहे. काय तिथली अपडेट आहे, माहिती काय?
नक्की सर, महाराष्ट्र केसरीचा उपांत्य फेरीचा सामना सुरू असताना शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्या कुस्तीचा सामना सुरू असताना एका मिनिटामध्ये पृथ्वीराज मोहोळ याने शिवराज राक्षे याला चितपट केलं होतं. मात्र हा निर्णय शिवराज राक्षेला मान्य नसल्याने त्याने पंच दत्तात्रय माने यांच्याशी वाद घालून त्यांना लाथ मारल्याचा प्रकार घडला होता. या घटनेच्या निषेधार्थ आता सर्व पंचांनी एकत्र येत संपूर्ण सामने संपल्यानंतर बैठक घेतली असून त्या बैठकीत आता शिवराज राक्षे यावर गुन्हा दाखल करावा का नाही याबाबत निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष संदीप भोडवे यांनी दिली.
जी.
आणि ते आमदार संग्राम जगताप यांच्याशी चर्चा केल्यानंतर पुढील निर्णय घेणार आहेत.
जी, धन्यवाद स्वप्नील दिलेल्या माहितीबद्दल.